रामकृष्ण हरी. मी शुभांगी आणि परत एकदा खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर मी पंढरपूरला पायीवारीला आलेली आहे आणि हो, हे व्हिडिओ मी घरी गेल्यानंतर पोस्ट करते आहे, कारण नंतर आहे ना शेवटचे आठ दिवस पंढरपूरमध्ये रेंज नव्हती, त्याच्यामुळे मी सर्व शूटिंग करून ठेवले होते आणि हे घरी गेल्यानंतर मी हे व्हिडिओ पोस्ट केलेले आहे. तरी आता आम्ही पंढरपूरच्या अगदी जवळ पोहोचलेलो आहोत आणि दाखवते तुम्हाला आता मी पंढरपूर किती किलोमीटर आहे ते. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि आता आज आम्ही फायनली पंढरपूरला पोहोचणार आहोत. चला तर मग पंढरपूरला. अशा छोट्या मोठ्या बऱ्याच दिंड्या पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करत आहे. पंढरपूर राहिले फक्त सात किलोमीटर आणि बघा आमचे वारकरी चालले. तर इथे तुकाराम महाराज खेडलेकर यांचा मठ आहे आणि खूप सुंदर असा मठ आहे. इथे विठ्ठलाची खूप मोठी मूर्ती आहे. इथे खूप सुंदर आणि खूप मोठी अशी विठ्ठलाची मूर्ती आहे आणि इथे सगळे वारकरी दर्शनासाठी आले. हे बघा, छान इथे मस्त झाडं वगैरे आणि हा मठ आहे, त्याच्यामुळे बघा हे मठाचे रूम वगैरे आहे. मठाचं ऑफिस दिसतंय बघ. भरपूर वारकरी इथे दर्शनासाठी येत आहे. जय हरी, जय हरी, जय हरी माऊली. कसं वाटलं वारीमध्ये?
एकदम छान.
छान वाटलं ना? मस्त. माझी तिसरी वारी आहे ना.
ब्लॅक फोटो एकदम भारी. उलटा कॅमेरा झाला.
आणि हे बघा पंढरपूरमध्ये आल्यानंतर बघा किती गर्दी. अजून पंढरपूर लांब आहे थोडं, पण ही ट्रॉफिक बघा. ट्रॉफिक मधून वाट काढत काढत आम्ही हळू पुढे आलोय.
तर ही आहे भीमा नदी. पुढे हीच नदी जाऊन चंद्रभागेला मिळते आणि जिथे यांचा संगम होतो तिथे चंद्राचा आकार निर्माण होतो, म्हणून हिचं चंद्रभागा नाव झालेलं आहे. आणि ही नदी भीमाशंकरवरून वाहत येते म्हणून हिचं नाव भीमा आहे. तर या भीमा आणि चंद्रभागा नदीमध्ये स्नान करण्याचं खूप महत्त्व सांगितलं जातं. पंढरपूरला गेल्यावर तुम्ही पांडुरंगाचं दर्शन नाही घेतलं तरी चालेल, पण या नदीमध्ये तुम्ही स्नान केलं पाहिजे असं सर्व सांगतात. आणि या नदी ओलांडल्यानंतर आम्ही पंढरपूर नगरीमध्ये प्रवेश केला. आणि अशा प्रकारे आम्ही पंढरपूरमध्ये पोहोचलो. आमच्या मुक्कामाच्या ठिकाणी. आमचा मुक्काम आमच्या समाजाची धर्मशाळा आहे तिथे होता. आणि पोहोचल्यानंतर आरती वगैरे चालू आहे आता.
आणि हे बघा, आम्ही पंढरपूरला पोहोचलो. आम्ही आमच्या धर्मशाळेमध्ये थांबलोय. आणि हे बघा, इथं आता आम्ही दवाखान्यात आलो. इथं सलाईन लावलं ह्या मंजुळा अक्काला. मंजुळा अक्का आजारी झाली. आणि इथं हा प्रशांत दादा आहे. प्रशांत दादा मंजुळा अक्काला सलाईन लावतोय. खूप छान आहे प्रशांत दादाचा स्वभाव, कॉमेडी आहे. व्यवस्थित हळूच टोच बरं का भाऊ. आणि मंजुळा अक्काला जोडी कोणी नव्हतं, ती मला म्हणे शुभांगी चल. अगं हळू हळू हळू. मग मी मंजुळा अक्काबरोबर आली दवाखान्यात. आणि माझी पण तब्येत जरा नरम झाली आज. आज बघा माझा अवतार कसा होऊन गेला. शेवटच्या दिवशी ना आपापच माणूस जाम होऊन जातं. तर आता अजून तर मला दर्शन करायला जायचंय. आता काय माझी तब्येत साथ देईल देव जाणे. इकडे बघा अजून प पेशंट ॲडमिट आहे. आता मंजुळा अक्काचं सलाईन संपेपर्यंत आहे ना मी थोडासा आराम करते.
नंतर दवाखान्यातून घरी आलो आम्ही. संध्याकाळचं जेवण केलो आणि झोपलो. मला दर्शनाला जायचं होतं त्यामुळे मला काही झोप आली नाही. आणि हे बघा पहाटेचे तीन वाजले आणि मी उठले. सर्वजण झोपलेले आणि मी चालली आता दर्शनाला. इथे सर्व झोपलेले त्याच्यामुळे मी गपचूप शूटिंग केलं, आवाज काही केला नाही. तर हे बघा सगळे कसे शुम झोपलेले.
आणि मी एकटीच दर्शनाला निघाली. विचार करत चालली होती की आंघोळ करायला आपण ज्यावेळेस जाऊ त्यावेळेस आपले कपडे कुणाकडे द्यावे. आणि मला हे दोन माऊली भेटले रस्त्याने. हे बघा, त्यांच्याशी बोलल्यानंतर मला कळलं का ते आमच्याच रावटीमधले होते. मग मी त्यांच्यासोबतच गेली. आंघोळ करेपर्यंत कपडे मी त्यांच्याकडे दिले आणि मग नंतर आम्ही बरोबर दर्शनाला गेलो. आणि पहाटेचे सव्वा तीन वाजलेले, पण बघा रस्त्याने किती गर्दी दिसते.
सकाळी सकाळी चंद्रभागेवर भरपूर वारकऱ्यांची गर्दी, भरपूर जण झोपलेली चंद्रभागेवर. हे बघा तिकडे भरपूर जण आंघोळी करताय. आणि पहाटेचे साडेचार वाजलेले आणि हे बघा चंद्रभागेवर किती गर्दी, भरपूर गर्दी इथे. तिकडे हे बघा चंद्रभागा नदी, हे बघा खूप गर्दी, त्याच्यामुळे तुम्हाला मधलं दाखवते. हे बघा खूप खूप गर्दी इथे. इथे वासुदेव आहे आणि खूप खूप गर्दी आहे इथे. अरे माऊली,
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.
तर हे बघा हे दोन्ही माऊली मला कोइन्सिडेंटली भेटले आणि ते आमच्याच वारीतले होते, पण मला म्हणजे आम्ही ओळखत नव्हतो, कारण ते पुढे जायचे मी मागे राहायची किंवा मी पुढे जायचे, त्याच्यामुळे आमची भेट झाली नाही. आणि बघा मी एकटी निघाले होते, पण देवाला काळजी असते बरोबर, आणि ते मला भेटले आणि माझी आंघोळ होते, त्यांनी माझे कपडे वगैरे लक्ष ठेवलं. आता आमची आंघोळ झाली, आता आम्ही चाललोय दर्शन बारीला. तर चला, रामकृष्ण. तर खूप खूप गर्दी चंद्रभागेवर. आता इकडे नामदेव पायरीचं दर्शनाला जायचं पहिलं पहिलं नामदेव पायरीचं दर्शनाला करायला जायचं का आपण? चला आता आम्ही चाललोय नामदेव पायरीच्या दर्शनाला. चला, तर इथे खूपच गर्दी आहे आणि दर्शनाला किती वेळ लागेल सांगता येत नाही, त्याच्यामुळे आम्ही इथून बाहेरूनच दर्शन केलं. हे बघा, आणि आम्ही पुढच्या दिशेला चाललोय. तर चला. आणि हे बघा हे जागोजागी ना महिलांना कपडे बदलण्यासाठी हे केलेले आहे.
की जय. रामकृष्ण हरी माऊली. खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर पहाटेचे साडेचार वाजले, मी आंघोळ करून आली आणि खूप सारा अंधार आहे, त्याच्यामुळे माझा चेहरा पहा कसा दिसतो. त्यातल्या त्यात मी मेकअप पण काही केलं नाही आहे. चंद्रभागावर आंघोळ केली आणि आता मी पुढच्या प्रवासाला चालली आहे. दर्शन लाईनला उभे राहायला तुम्हाला दाखवते मी दर्शन लाईनला किती गर्दी आहे. तर चला माझ्यासोबत. आणि चंद्रभागेपासून दोन किलोमीटर प्रवास करून आम्ही आलो आहे दर्शन लाईनकडे. अजून किती लांब जावं लागतं काही सांगता येत नाही. भरपूर मोठी दर्शनाची लाईन आहे. हे बघा, तर चाललोय आम्ही आता दर्शन लाईनकडे. हरी.
रामकृष्ण हरी रामकृष्ण.
तर आम्ही सव्वा तीनला उठलो होतो. त्याच्यानंतर आम्ही आमचं आवरून चंद्रभागेवर आंघोळ करून दर्शन लाईनला लागलोय. बराच तीन चार किलोमीटरचा टप्पा आम्ही पार केला. आता पाच वाजून वीस मिनटं झाले. आता मी दर्शन लाईनला लागतोय. किती वेळ लागतो दर्शनाला तुम्हाला सांगतो. अंधार असल्यामुळे आमचे चेहरे दिसत नाही बघा. चला, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
तरी बघा, मी मस्त गंध लावलाय आणि छान गजरा घेतलाय. गजरा लावला का जरा प्रसन्न वाटतं, छान वाटतं, देवाला आल्याचं फील येतं. चला, आणि अर्धा तास झालाय आम्ही दर्शन लाईनला उभं आहे. दर्शन लाईनला किती वेळ लागतो सांगते मी तुम्हाला, कारण कोण म्हणे दोन दिवस लागेल, कोण म्हणे चौदा तास लागेल, कोण म्हणे पंधरा तास लागेल. तर बघू आता किती वेळ लागतो. आणि माझा रंग बघा कसा झालाय, कारण पंढरपूरला आलं का पांडुरंग आपल्यासारखा रंग करून घेतो हे सर्वजण सांगतात, ते अगदी खरं आहे. तर इथं वारकऱ्यांसाठी हे मोबाईल टॉयलेट आहे, शासनाने पुरविलेले. माऊली, पाणी चांगलं आहे का हो? हे बघा, हे स्वयंसेवक बसलेले वारकऱ्यांसाठी पाणी घेऊन. दे माऊली मला थोडं पाणी. जय हरी, जय हरी माऊली. पोलीस मदत केंद्र गोपाळपूर. हे बघा, हे श्रीकृष्णांचं मंदिर आहे इथं गोपाळपुरात आम्ही आलेलो आहे. हे बघा, इथे पोलीस प्रशासन दल पण आहे वारकऱ्यांसोबत. आणि एक किलोमीटर आम्ही जवळजवळ चालत आलोय तेव्हा गोपाळपुरा लागलाय. म्हणजे गोपाळपुराच्या मागे एक किलोमीटर अशी दर्शन लाईन होती.
आणि खूप वेळ उभं राहून पाय दुखल्यामुळं आता वारकरी खाली बसलेले, कारण खूप वेळ थांबलेले होते. मग वारकरी बिचारे आहे त्या अवस्थेत खाली बसून घेतात आणि चालायला लागले का परत पटपट पटपट चालता. आणि ही गर्दी बघा, खूप खूप गर्दी दर्शन लाईनमध्ये होती. तर हे लोक आमच्या मागे चालले दर्शन लाईनला उभे राहण्यासाठी. खूप सारे लोक आमच्या मागे जात होते आणि आमच्या पुढे तर भरपूरच गर्दी होती.
कर्मचारी
तुम्ही इकडं काय पत्रावळ नाही का तुम्हाला?
तर इथे सकाळचे नऊ वाजलेले होते आणि पहाटे पाच वाजेपासून आम्ही दर्शन लाईनला उभे होतो, त्याच्यामुळे खूप भूक लागली होती. आणि बघा पांडुरंगाबरोबर सर्वांची दखल घेतो आणि पुढे दर्शन लाईनमध्ये चालत असतानाच एका ठिकाणी मसाले भाताची आणि लापशीची वाटप करण्यात आली होती.
माऊली, खूप खूप पुण्याचं काम तुम्ही केलंय.
तर आम्ही घेतली प्रसाद.
सगळे वारकरी पहाटे चार वाजेपासून उभे होते लाईन मध्ये. सगळ्यांना खूप जोराची भूक लागली होती आणि तुम्ही एकदम वेळेवर अन्नदानाचं काम केलं, खूप मोलाचं काम केलं. सगळ्यांनी तुम्हाला खूप भरभरून आशीर्वाद दिले. दिले ना माऊल्यांना?
आमचे तुमची सेवा परत एकदा करायला आम्हाला चान्स भेटू द्या.
हा तुमचा मोलाचा मोठेपणा, खूप खूप धन्यवाद. जय हरी माऊली.
जय हरी माऊली.
भरून त्यांनी वाढण्यासाठी.
आम्हाला पुण्य आहे, आम्ही काही देवापर्यंत येत नाही. तुमच्या वतीने आम्ही घेऊ. हो चालेल.
इथे वारकऱ्यांसाठी हे बघा चण्यांचं वाटप चालू आहे. आणि हे बघा किती सारी चणे वारकऱ्यांसाठी शिजवलंय मस्तपैकी. हे बघा घेताय सगळे वारकरी. जय हरी माऊली, माऊली जय हरी, धन्यवाद सगळ्यांचे.
जय हरी.
हा.
तर आता सकाळचे दहा वाजलेले आहे आणि पाच तासापासून आम्ही दर्शन लाईनमध्ये उभे आहो. अजून किती वेळ लागेल ते पुढच्या व्हिडिओमध्ये समजेलच तुम्हाला. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते आणि माझ्या दर्शनाला किती वेळ लागेल हे बघण्यासाठी पुढचा व्हिडिओ नक्की बघा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.